नमस्कार, मी आहे रवींद्र खुडे, आपलाआवाज चॅनलचा विभागीय संपादक. आता शिरूर लोकसभा मतदारसंघातील आपण मलठण या गावामध्ये आज मंगळवार आहे, आज बाजार आहे, हे सगळे शेतकरी या ठिकाणी बाजारला आलेत. तर आपण आता लोकसभेचं वारं वाहत आहे, नेमकं या जनतेच्या मनात काय आहे, बाजारभाव असेल किंवा त्यांच्या मनातील उमेदवार कोण आहे, या सगळ्यावरती आपण चर्चा करणार आहोत. उभं राहिले
राष्ट्रवादीचा अमोल कोल्हे आहे ना, शरद पवार.
शरद पवार गटाकडून आले.
हां
बरं, मग आता त्यांचं प्रचार सुरू झाला आहे, पण आता समोरच्या पार्टीकडनं काही उमेदवार अजून नाही.
हां.
तुम्हाला काय वाटतं, समोरच्या पार्टीकडून कोण येईल, उभं राहील?
नाही अजून नाही. आढळरावचं आहे बाबा भात, पण नाही येणार ते, तसं नाही काय.
पण आढळराव कोणत्या बाजूने उभे राहतील, कोणत्या पक्षातून उभे राहतील?
हा, त्यो अजित पवार राष्ट्रवादी गटातून.
बरं, जर या दोघांमध्ये फाईट झाली तर नेमकं तुम्हाला काय वाटतं, काय मूड आहे लोकांचा, कोण निवडून येईल, काय?
हां. कोण्या कोल्हे कोल्हे येणार ना.
कोल्हे ठामपणे सांगतो मी.
हा, अमोल ठामपणे आम्ही अहमदाबाद.
कोणत्या गावचे तुम्ही? बरं, तुमचं काय नाव आहे बाबा,
रोडे कचरा रोडे कोंदेवाडी.
कुठले तुम्ही? कोंदेवाडी. काय परिस्थिती आहे एकूण आपल्या मतदारसंघामध्ये, कोण निवडून येईल, काय कोण कोण उभं राहत आहे?
आता आमचा असा उद्देश आहे का मोदी करता म्हणलं तर आमचं वळसे पाटील, दिलीप वळसे पाटील अं, येऊ शकतो, म्हणजे त्यांचा आता.
वळसे पाटलांचा उमेदवार.
हो, मोदीमुळे.
बरं, मग आता वळसे पाटलांचा उमेदवार कोण आहे आपल्याकडं? काय
ते ते उभे राहतील ना स्वतः आमदार.
स्वतः उभे राहतील असं तुम्हाला वाटतंय?
हो, काय पण आमचं तर मत आहे का तेच उभं राहावं, तेच उभे राहावं असं वाटतं आमची.
ते तर म्हणतात मी उभं राहणार नाही. हा, उभं राहावं, पण तुम्ही म्हणले का काय कार्यकर्ते त्यांना उभे राहा म्हणून?
नाही, आमचं नाही, उभं राहू शकतात म्हणे तेच.
ते उभे राहू शकतात म्हणजे अजून निश्चित नाहीये.
हां, मला कसं म्हणायचं आहे, आज जे आपल्या जे मोदीचे असेल तर दिलीप वळसे पाटील, पण आम्हाला दिलीप वळसे पाटलाची गरज आहे असं एवढं म्हणणं आहे.
म्हणजे तुम्हाला वळसे पाटलांची गरज आहे का मोदींची गरज आहे?
मोदीमुळे वळसे पाटलाची गरज आहे. वळसे पाटलाबद्दल झालं म्हणजे आमचं मोदी होणार असं आहे.
हा, काय लोकसभेचं कसं वातावरण आहे, कोण उभं राहिलंय काय?
अं, उभा अजून कोणचं काय फिक्स दिसत नाही काही.
पण कोणता उमेदवार आता निश्चित झालाय, कोणत्या पक्षाचा राहिला उभं राहायचा?
अं, कोल्हे तर फिक्स झालं जमाय, अजून पुढच्यांचं काय अजून काही दिसत नाही काही.
पुढच्यांचा असं. बरं, समजा आता आढळराव पाटील उभं राहतात, माजी खासदार आहेत, ते जर उभे राहिले तर काय परिस्थिती निर्माण दोघांमध्ये टफ फाईटमध्ये?
आढळराव दादांनी अं, उद्धव साहेबांना सोडलं नसतं तर शुअरली सीट लागला असतं.
मग आता काय वाटतंय,
आता थोडं अवघड दिसतंय आम्हाला,
म्हणजे कोल्हे वर चढेल असं म्हणताय?
वरचढ दिसतंय.
बाबा, तुमचं नाव सांगा,
सदाशिव शंकर थोरात, अहमदाबाद.
कुठले तुम्ही? अहमदाबादचे. बरं, शेतकरी आहे का?
हा हा शेत हा आहे ना.
इलेक्शन लागले माहिती आहे का लोकसभेचं? बरं, काय वातावरण आहे आपल्याकडं, कोण निवडून येईल, कोण पडेल, काय कसं वातावरण आहे?
हां, आमच्या आमच्याकडून कोल्हे साहेब आहे.
कोल्हे साहेब आहे म्हणजे शरद पवार गटाचे.
हा हा, शरद पवार.
तुमच्या तुमचं नाव सांगा.
राजू औचिते अहमदाबादचा आहे.
हां
आता आढळराव साहेबांनी तर बिलकुल काहीच काम केलेलं नाही
ए, ते नको काही.
हां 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 हां
आमच्या साईडला. दोन मिनटं. आणि जे कोल्ह्यांनी जे काय केलंय ते कोल्ह्यांचं आम्ही फुल त्याच्यासाठी सपोर्ट आहे आमचा अहमदाबादकरांचा.
हां अहमदाबाद साहेबांचा. बरं, हां,
इलेक्शनचं काय सांगते मी आता.
काय पण तुमच्या मनात काय आहे?
आमच्या मनात मोरे आपले मोदी सरकार नको आता.
हा, इथं सांगा कॅमेऱ्यामध्ये.
<laughs> मोदी सरकार बाद झाले म्हणा आता.
अजून
मोदी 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 सरकार आता सर्व आपले महाराष्ट्र जग विकायला चालले ते आता. मोदी सरकारचं काही खरं नाही. मोदी नको नको.
मोदी सरकार नको. या बाबा
उद्धव ठाकरे
काय नाही, कुणी येऊ, पण आमच्या शेतकऱ्याला मालाला शेतीला बाजार द्यावा बस.
शेतकऱ्याला भाव आता आहे का?
बाजार द्या बा. आता काय नाही, आता फक्त पाच रुपयाने दहा रुपयाने जाते.
ते लोक
मग कोणाच्या काळात मिळाला, कोणाच्या काळात मिळेल, काय आहे का काय?
काय तसं काय सांग.
या वीस रुपये पावशे.
तुमचं नाव सांगा.
अ, सचिन शेळके, मी वाघाळून आलो आहे बाजारासाठी.
सचिन शेळके. बरं, लोकसभेचं काय सांगाल, आपल्याकडे वातावरण कसं आहे?
अ, लोकसभेचं आता म, बऱ्यापैकी वातावरण तापत चाललं आहे. इकडनं आढळराव दादांची उमेदवारी फायनल होती असं वाटतंय आणि इकडनं अमोल कोल्हे पण उभे असं ऐकायला भेटतंय.
हां, टफ फाईट होईल का एक साईड होईल, कोण होईल निवडून?
नाही नाही, तसं टफ फाईट होईल आणि दादाच थोडं पारडं जड वाटतंय.
दादांचं पारडं कोणत्या गटातून उभं राहिलो, कसं आहे?
अ, शिरूर लो- विधा विधा लोकसभा मतदारसंघात
नाही, पण कोणाच्या पक्षाकडून उभं राहिलं आता काय आहे का निश्चित?
दादा दादा शिवसेनेकडून उभे राहतील.
शिवसेनेकडून.
हां, असं अशी अपेक्षा आहे.
शिवसेनेकडून त्यांना चिन्ह कोणतं मिळेल तुम्हाला वाटतं? दादांना चिन्ह कोणतं मिळेल असं तुम्हाला वाटतं काय?
दादांना आपलं घड्याळाचं चिन्ह मिळेल.
बरं, हे जर घड्याळ चिन्ह, बरं घड्याळ आणि हे तुतारी जर झाली कोण विजयी होईल काही सांगता येईल काही?
तसं आता लोकांचं जर सांगितलं तर आपल्या शरददादा पवारांकडे आपलं आहे ना जास्त माणुसकीच्या दृष्टीकोन बघायला गेलं.
मग तुम्ही एका गाडी आलेत आता, एक जण सांगतात आढळराव पाटील निवडून, एक जण एक सांगतात अमोल कोल्हे निवडून, काय हरकत नाही.
विचार मतभेद असू शकतात ना.
हा बरोबर बरोबर, एका गाडी आले. बाजार भाव आहे का काय वातावरण काय आपल्या बाजार भावाचं?
बाजारभावाचं काही खरं नाही.
हां,
वीस रुपये किलो ते पन्नास रुपये कि- किलो बाजार झाला आता.
मग परवडत नाही. आणि शेतकऱ्यांचं मग?
अजिबात परवडत नाही शेतकऱ्यांचं तर काहीच परवडत नाही. कांद्याला बाजार नाही, तर कुठल्याच मालाला बाजार नाही शेतकऱ्यांचा.
हां,
शेतकरी हैराण झालेले आहे.
आपलं इलेक्शन लागलंय आता, आचारसंहिता लागली, आपल्याकडे कसं वातावरण राहील, कोण कोण उभं आहे?
हो बा, जे आढळराव आहे आमच्याकडं, कोल्हे
बरं, हां बरं, आढळराव पाटलांचं उमेदवारी निश्चित झाली नाही अजून, होणार.
होणार आणि तोच येणार.
काय वातावरण कसं आहे?
वातावरण आढळरावाचं बरं आहे वातावरण.
आढळराव पाटील येणार असं तुमचं म्हणणं आहे. काय वातावरण, कोण उभं राहिलंय आतापर्यंत, कोण कोण उमेदवार आहेत काय?
आढळराव उभे राहणार आहे तर अमोल कोल्हे उभे राहणार आहे.
आढळराव उभे राहणार आहे.
हां
बरं, मग आता आढळराव आणि कोल्हे हे जर निवडणूक मागसारखी झाली मागच्यासारखी तर कोण निवडून येईल काय वाटतं?
हां अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे.
मग कामं केले त्यांनी.
काय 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 केली कामं?
काय मला मदत केली त्यांनी. मला बावीस हजार रुपये ते दवाखान्यात मदत केली.
ओके
निम्म्या रात्रीला फोन उचललाय माझा त्यांनी. निम्म्या रात्रीला नऊ वाजता, रात्री नऊ वाजता उभं कोणता खासदार फोन उचलतो का?
ओके, बरं, त्यांनी स्वतः फोन उचलला.
स्वतः फोन उचलला आणि स्वतः काम केलं तिथं माझं स्वतःच.
हा, तुमचं नाव काय? काय म्हण त्यांच्या मनात सहमत म्हणजे अमोल अमोल कोल्हे निवडून येतील असं तुम्हाला वाटतं.
त्यांच्याला सहमत.
तुम्ही कुठले दादा?
मी इथलाच आहे.
मलठणचे. तुम्ही काय वातावरण आहे आपल्याकडे, कोण निवडून येईल असं वाटतंय?
निवडणूक लागल्यावर सांगू.
आता काय वाटतंय? बरं, आता कोण कोण उभं राहिलंय?
आता आता सांगू शकत नाही. आता आढळराव आणि अमोल कोल्हे राहिलेत ना.
मग आढळराव पाटलांचं तिकीट निश्चित झालंय का?
अजून नाही.
नाही झालेलं अजून. मग आता कसं टफ फाईट होईल का का एकतर्फी होईल काय?
टफ फाईट होईल, टफ फाईट होईल.
तुम्ही काय सांगाल? प्रवासी आहेत तुम्ही, कुठल्या गावाचे तुम्ही? निमगाव धोडेचे, राष्ट्रवादीचे. बरोबर. काय काय वातावरण आहे आपल्याकडे आता लोकसभेला?
अमोल कोल्हे.
अमोल कोल्हे, निमगाव धोडे. सांगा, काय वातावरण आहे आपल्याकडे लोकसभेला?
लोकसभेला तसं काय कोल्हे साहेबही नाही आले आणि शिवाजी दादाही नाही आले, त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही.
नाही, पण आता तुम्ही तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतंय?
आम्हाला तर डॉक्टर अमोल कोल्हे.
तुम्ही कोणत्या गावचे आहेत?
आम्ही अहमदाबाद.
काय नाव?
मंगेश थोरात.
काय वाटतं तुम्हाला वातावरण आता, मूड काय?
अ, सध्या तर आता अमोल कोल्हेंचं एक कडक वातावरण आहे अ, आणि आढळराव दादा आता अजितदादा गटात जर गेले तर थोडंसं अजून अ, त्यांना अवघड जाऊ शकतं.
कोणाला?
आढळराव दादांना.
हां,
ते जर त्यांच्या जागेवर उभे राहिले तर फाईट टफ होऊ शकते.
म्हणजे शिवसे मग शिवसेनेकडं.
हा, शिवसेनेत राहिले तर टफ होऊ शकते.
बरं बरं. तुमचं गाव? तुमचं गाव?
मलठण.
हा, मग काय नाव तुमचं?
मलठण. सागर टळपे.
सागर तळपे.
टळपे.
तुम्ही मतदार आहेत.
हां.
काय वाटतं तुम्हाला इकडचा मूड आता?
अमोल कोल्हे.
डॉक्टर अमोल कोल्हे. तुम्ही कुठले आहेत?
मलठण.
मलठणचे. काय नाव?
लकडे.
लकडे. काय वातावरण काय आहे इकडं?
अमोल कोल्हे साहेबाच.
तुमचंही मत तेच येते. तुम्ही बोलणार काही? इकडं इकडे. तुमचं नाव काय?
संदीप माशेरे.
संदीप माशेरे. काय मूड काय इकडे लोकांचा लोकसभेचा?
आता काही केलं तरी आढळराव दादा कधी पण येणार, त्यांचा काही विषय नाही.
हे ना, पण कोणतं त्यांना कोणतं तिकीट मिळतं, कोणाच्या बाजूने मिळतंय?
तिकडं आता ते आहे तिथंच येणार शिंदे साहेबाकडून.
शिंदे साहेब. धनुष्यबाण का धनुष्यबाण म्हणजे काय ते कोणत्या चिन्हावर लढतील ते?
लढायला आता ते
चिन्ह आहे का फिक्स कोणत्या पक्षाचं को- कुठून लढ?
फिक्स नाही, आता हे सगळंच अं, मिसळ झालेली, त्याच्यामुळे काही कळत नाही.
पण तरी पण तुम्हाला वाटतं आढळराव पाटील येतील? बरं, आपल्याकडे इलेक्शन आता सुरू होईल, आचारसंहिता लागली, काय वातावरण तुम्हाला काय वाटतं?
हां हां.
आता कोण खासदार आहेत?
आता आपले अमोल कोल्हे साहेब राष्ट्र राष्ट्रवादीचा.
मागच्या वेळेस कोण होतं?
अं, मागच्या वेळेस आढळराव होते शिवसेनेकडून.
आता या दोघांमध्ये फट फाईट होईल, आता ते उभे राहतात असं वाटतंय का दुसरे कोणी उमेदवार असतील?
अं, म्हणजे आता शिवसेनेकडून तर आढळराव यांची हवा आहे आणि तरी पण देवदत्त निकम यांचं पण सांगता येत नाही. देवदत्त निकम यांचं पण नाव येते राष्ट्रवादीच्या गटातून.
देवदत्त निकमचं नाव कुठे येते?
मग आमदारकीला हा.
आमदारकीसाठी येते, आमदार खासदारकीच चाललंय.
आणि अं, आणि खासदारकीचं मग अमोल कोल्हे, तशी हवा अमोल कोल्हेंचीच आहे. पण तरी पण हां हां हां
आता अ, खे खेडचे जे आमदार होते अ, दिलीप मोहिते, ते काय आणले की खा- खासदार आढळराव पाटील जर उभे राहिले अ, राष्ट्रवादीकडनं तर आम्हाला आयात अ, उमेदवार नको आहे आणि महेशदादा लांडगे उभे जर राहिले तर चालतील.
हम्म, हम्म.
विलास लांडे पण म्हणतात आम्ही महेशदादांना पण अ, सहकार्य करू. मग या आढळरावांना विरोध होतोय, काय म्हणणं आहे तुमचं?
म्हणजे त- अं, मागच्या वर्षी पाच वर्षापासूनचा आलेख बघता अं, अमोल कोल्हेंनी काम नाही केलं असं म्हणता येणार नाही. पण इथले जे मधली गावं आहेत, कान्हूर मेसाई, चिंचोली मोराची, मलठण, अं, मलठणच्या आधीची गाव, तिथं पाण्याचा प्रश्न होता, तो पहिल्यापासून होता, आढळरावांच्या काळातही होता.
पाण्याचा प्रश्न मोठा आहे.
आढळरावांच्या मागच्या दोन टर्म होत्या, नंतर कोल्हेंची एक टर्म होती, तरी कोणालाच सोडवता आला नाही. म्हणजे सगळे आमच्या दोन चार गावातल्या जनते, हा तेच ना, तरी म- बैठका झाल्या.
तुम्ही बऱ्याच वेळा उपोषणं केली, आंदोलन केली त्यासाठी.
आता जलजीवन मिशनचं पाईपलाईनी पण आल्या, तरी ऑन ग्राउंड काम आहे जे म्हणजे पाणी यायला पाहिजे ते आलं नाही. पाण्याचा हा मोठा बिकट प्रश्न आहे. आणि ह्या अ, हे प्रश्नांना म्हणजे खासदार अ, म्हणजे अमोल कोल्हे साहेब खासदार झाल्यापासून एकदा पण गावात आले नाही आमच्या. तरी पण जरी त्यांचं झालं तर ही नक्कीच म्हणजे चुरशीची लढाई असेल, कारण अ, हो म्हणजे पा हा कारण लोकांना मागच्या दोन टर्मचा आढळरावांचा अनुभव आहे आणि एक टर्मचा अमोल कोल्हेंचा अनुभव आहे.
गटाकडून चुरशी जास्त एकतर्फी एकतर्फी होणार नाही.
सो that ही चुरशीचीच लढाई असणार शंभर टक्के.
नमस्कार. सोबत बाबा, तुमचं नाव काय आहे?
विलास शिंदे.
विलास, कुठले तुम्ही?
इथलेच मलठण.
बरं, काय आता लोकसभेचं वातावरण काय सांगते, काय मूड आहे?
मूड काय असो, पण मोदी शंभर टक्के मोदी.
कुठं केंद्रामध्ये? आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये कोण उमेदवार आहेत, कोण निवडून येईल? काय नाही झालं?
नाही, अजून निश्चित झालंच नाही ना. नाही झालं,
कोणते उमेदवार निश्चित झाले?
झालेलंच नाही ना अजून निश्चित.
कोणता झालं नाही?
नाही,
मोदींचा मूड आहे पण.
शंभर टक्के मोदी जे जे असणार तेच मोदी.
लागलंय ना.
काय वातावरण कसं आहे शिरूर लोकसभा मतदारसंघात, काय आहे,
काय मतदारसंघाचं वातावरण आहे?
काय वाटतं तुम्हाला, कोण उभं राहील, कोण कोण उभं राहिलंय,
आता उमेदवार तर झाले डिक्लेअर, कोल्हे ना आढळराव.
कोण झालंय? हा राऊंड झालं का?
हां, आढळराव टी व्हीला तर पाहिले.
बरं, काय होईल मग दोघांमध्ये टप्पे, कोण होईल?
काय होणार आहे आता? आढळरावला मतदान करायचं, कोल्हेला करून बघितले आम्ही.
हां बरं,
आता आढळराव दादाला मतदान करायचं, कोल्हे काय फिरकला नाही पुन्हा पाच वर्ष.
हा हां,
तर वातावरणाचं कसं होतं, अं, पण अं, म्हणजे अं, म्हणजे ह्या म्हणजे तालुक्याचा आणि जिल्ह्याला हे शरद पवारांमुळं सगळं म्हणजे सुपीकता आहे बुवा. पाण्याचं असं म्हणजे शेतकऱ्यांसाठी त्यांनी भरपूर काही केलेलं आहे, त्याच्यामुळे जास्त लोक हे पवारांच्या पाठीशी राहतील, शरद पवारांच्या, म्हणजे असा एक अंदाज आहे बुवा.
मग त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा देतील असं वाटतंय.
हो, त्यांच्या हा त्यांच्या उमेदवाराला पाठिंबा, कारण की जे ह्या भागाचं कल्याण जे झालंय सगळं आता जलमय झालंय, हिरवं झालंय, ते केवळ त्यांचीच पुण्य आहे नाही का. आज पाणी नसतं तर दुसरं काही.
बरं सद बरं सध्या आता त्यांचेच खासदार आहेत त्यांच्याच गटाचे डॉक्टर अमोल कोल्हे, त्यांच्या बाजूने त्यांना उमेदवारी डिक्लेअर झालीच आहे.
हा.
मग त्यांनी पाच वर्षात कशी कामं केली, समाधानी आहेत का?
जर कामाचं एवढं आपल्या म्हणजे अजून आपण त्याचा अभ्यास नाही घेतला किंवा नाही का काय कामं केले हे बी माहीत नाही, पण जे जुने आमच्याकडे कॅनल झाले, एम I D C वगैरे झालं, म्हणजे जे सध्या जे रोजगार चालू झाले जे शरद पवारांमुळे झाले, त्याच्यामुळे म्हणजे काय होतं त्यांच्याकडे थोडासा कल वाटतो किंवा त्यांच्यामुळे आपण हा हो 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 बरोबर.
म्हणजे शरद पवारांना सहानुभूती राहील असं तुम्हाला वाटतंय? तुमचं नाव काय?
माझं नाव दत्तात्रय तुकाराम गायकवाड.
बर, काय वातावरण इकडे लोकसभेला, कोण कोण उभे उमेदवार आतापर्यंत?
आतापर्यंत लोकसभेला पहिले आढळराव होते आणि आता अमोल कोल्हे.
बर बरं, आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे जर आत्ता उभे राहिले तर कशी फाईट होईल, कोण निवडून येईल, काय आव्हान अंदाज वाटतोय काय?
तसं आहे ना, आम्ही सांगू शकत नाही. आम्ही पवार साहेबांची माणसं आहेत, तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्ही तसं जाहीर जाहीर करू शकत नाही.
बर, तुम्ही पवार साहेबांचे माणसं, मग तुतारीचे माणसं आहेत तुम्ही.
हो. हो, तुतारीची माणसं आहेत.
अं, काय वातावरण इकडं, काय सांगताल?
वातावरण दोन्हीकडे सेम आहे.
दोन्ही कसं आहे, म्हणजे टफ वाईट होईल असं वाटतं.
हो, टफ फाईट.
पण आता आढळराव पाटलांना तर आता काही उमेदवारी मिळाली नाही, अजून काही डिक्लेअर नाही आजपर्यंत, मंगळवारपर्यंत. मग काय परिस्थिती असेल बा?
आढळराव पाटील नसतील तर मग कोल्हेच आहे. आणि ते जर आले तर मग टफ फाईट होणार.
टफ आहे
मी मस्तू सोमा वावळ.
वावळ.
हां,
बरं, काय लोकसभेचं वातावरण काय, कसं काय इकडं?
गेली अ, लोकसभेमध्ये ना अमोल कोल्हे होते, त्याच्यावर आढळराव होते.
दोघांनी घ्या. हं.
पण सध्या जरा शेतकऱ्यांची हाल झाले, दुष्काळ परिस्थिती जरा. आम्ही जर जो माल आणतो पाच रुपये टक्क्यावर, तीन रुपये टक्क्यावर आम्हाला विक्री करावी लागते. ह्या टायमाला जरा जे जातात आपले आद्य कार्यकर्ते, ते नेते मंडळी, त्यांनी जरा शेतकऱ्यांच्या परत परत फिरून पाठ फिरवली दाखवली पाहिजे.
आता कोण कोण उभं आहे आपल्या लोकसभे मतदारसंघात?
आता ह्या इ- सध्या दोन तीन गट चालू झालेत.
हां, कोणतं कोणतं माहिती आहे तुम्हाला?
आढळरावांचा अ, शिंदे गट एक आहे आणि एक आपला शिवसेना दुसरा ठाकरेचा गट आहे आणि शरद पवार.
बरं बरं, आपल्याकडे उमेदवार कोण कोण उभे आहेत काय?
आमच्याकडे सध्या लोकसभेमध्ये आढळराव पाटील आणि अमोल कोल्हे असणार आहे.
आढळराव पाटील कोणत्या गटाकडून आहेत?
आढळराव अजून सध्या त्यांनी डिक्लेअर नाही केलं.
डिक्लेअर नाही आहे आजपर्यंत, डिक्लेअर नाही आहे.
हां हां शरद पवार गटाचे ते आपले अमोल कोल्हे आहेत.
मग दुसरे उमेदवार कोण त्यांच्यासमोर? बरं, काय वातावरण आहे दोघांमध्ये, कसं टफ आहे, काय कोण नाही?
आता ते लोक आहे ना बहुतेक आता आढळराव जरा वयामानाने त्याच्यामुळे आता तरुण उमेदवार बघणार, पण अमोल कोल्हेंनी उमेदवारी निश्चित होणार आहे, पण त्यांनी काम करावं अशी इच्छा आहे.
नाही, निश्चित होणार, निश्चित झाली उमेदवारी.
मतदारसंघ झाली आहे, पण त्यांनी जर समाजामध्ये येऊन जर शेतकऱ्यांचं, गोरगरिबांचं सगळ्यांचे लक्ष केलं,
त्या दोघांमध्ये जर झालं तर कसं आहे वातावरण? दोघांमध्ये टफ फाईट झाली तर काय नेमकं काय चिन्ह, कोण निवडून येईल काय?
अमोल कोल्हेची शक्यता जास्त दिसते मला.
तुम्हाला काय वाटतंय?
अमोल कोल्हे.
काय केलं कोल्हेंनी?
कोल्हेने काही नाही केलं तरी येऊन माणसात येऊन उभे तर राहतात.
राहतात का तुमच्या इथं?
हा, आले होते आता पंधरा दिवसापूर्वी येऊन
आलते का? कधी आलते?
सामाजिक
गेले.
काय केलं काम?
काम सांगून जातात का आम्ही हे काम करू ते काम करू, बोलून जातात, पण माणसात येऊन तर उभे राहतात.
हा का?
तशी ही काचा लावून जातात गाडीचे.
वातावरण काय लोकसभेचं?
वातावरण आता बघा, यांनी सगळ्यात शि शिखर करून टाकला या भाजपवाल्यांनी, अजित पवार यांनी, सगळ्यांनी.
लांब हा हा
तर आता वातावरण तर आम्ही आमचं अमोलपर्यंत कामं चांगलं संसदेत त्यांनी आवाज उठवला आहे.
बरं.
कांदा प्रश्नी, दूध प्रश्नी, सगळ्या रस्ते असो याच्या प्रश्नी त्यांनी आवाज उठवला आहे.
हम्म.
आढळरावांचं आहे, पण आढळरावांचं आहे म्हणा असं एवढं त्यांचं आपलं काय हे नाही एवढं, पण अमोलपर्यंत आपलं समोर बातचीत बोलू बोलणं होतं. त्यामुळे भाजपने पार वाटोळ करून टाकलं. शेतीमाल कांद्याला भाव नाही, दुधाच्या किमती कमी नाही, गॅस वाढवले. अहो दोन हजार रुपये, दोन हजार रुपये मग उपकार करीत नाही, तंबाखूला पुरत नाही दोन हजार रुपये दोन चार महिन्याला, चार महिन्याला दोन हजार.
हम्म. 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 हम्म.
आणि ह्या अमुक आले, विमा आला, हे आले, बँक खाते आज संध्याकाळी जमा होणार, उद्याचे पैसे विम्याचे पैसे जमा होणार, अतिवृष्टीचे उद्या जमा होणार. अहो काम होत नाही का, एक रुपया जमा होत नाही.
बर
नुसतं थाप मार, सोंगाड्या पिक्चर होता ना, थाप मारून थापाड्या गेला, तसं काम आहे बघा यांचं. थाप मारून यांचं काम चाललं आता, बाकी काही नाही.
म्हणलं शरद पवार साहेबांच्या घरात दोन ग गट पडले.
हा
अजित पवारांनी थोडं थांबाय पाहतो, शरद पवार साहेब ते शिंदे गटामध्ये जो तो आपल्यासाठी हक्काच्या खुर्चीसाठी काम करतोय.
हा
जनता गोरीब गरीब जनतेसाठी कोणी काय करीत नाही. शिंदे गट आहे, ठाकरे गट आहे, त्या दोघे काही एका गटापैकी कोणतरी एकाने एकमेकाला समंजस करायला पाहिजे.
अहो, अजित पवाराचं कुठं चौऱ्याऐंशी वय झालं ते,
हां
हां, थांबाय पाहिजे त्यांनी जरा.
चौऱ्याऐंशी वर्ष नाही थांबाय पाहिजे त्यांनी.
हां
शरद पवार एवढी पंचवीस त्यांनी थांबाय पाहायला पाहिजे होतं फक्त. आणि शरद त्यांना.
जनतेला संभ्रमात पाडू नका, तुम्ही एकोपा करा शेतकऱ्याचं जनतेचं.
हां आता आता एकोप होणार नाही. आता काय परिस्थिती असेल मग?
आता ही परिस्थिती मिक्सच असणार आहे सगळी.
आता इलेक्शन लागले, काय भानगड, कसं काय येईन, कोण निवडून येईन?
आम्ही शरद पवारच्या पाठीमागे आम्ही.
तुम्ही कधीपासून?
हा, पहिल्यापासून.
पहिल्यापासून ज्येष्ठ.
हा, ज्येष्ठ ज्येष्ठ.
काय आपल्याकडे कोण कोण उमेदवार उभे?
शिवाजीदादा आढळराव याच्याकडून, अजितदादा पवार गटाकडून आणि शरद पवार गटाकडून अमोल कोल्हे.
हां, अजून कोण कोण उभं राहू शकतोय?
आज का नाही, दोन ते फिक्स मला माहिती.
पण आता शिवाजीदादांचं तिकीट अजून तर फिक्स झालेलं नाहीये आजपर्यंत.
हां हां
आणि बाकी बाकीचे लोक म्हणतात, मै आपले दिलीप मोहिते म्हणतात की आयात उमेदवार आम्हाला चालणार नाही, महेश लांडगे यांना उभं केलं तर आम्ही विलास लांडे म्हणतात आम्ही त्यांना मत.
त्यांचं त्यांचं वैयक्तिक ऐका ना, तर मतदार माझं एक मत आहे, तुम्ही आता बाईट घेतली, जी जनता ठरवेल ते विषय.
काय वातावरण कसं आहे पण
आता जो काम चांगला करेन त्याला लोक पसंत करणार.
इकडचं कसं वातावरण कोणाला पूरक आहे?
आता इकडचं कसं आहे, स्थानिक आमच्या इकडे वळसे पाटलांचं काम चांगलं आहे ते पर्यंत.
वळसे पाटलाच का आपलं?
आढळराव तरी केव्हा फिरले?
ते तर बोलतात की कोल्हे फिरले नाहीत,
कोल्हे नाही फिरले, आढळराव नाही फिरले.
मग आता काय करायचं?
आता काय करायचे? करायचंच नाही काही, मतदानच नाही करायचं.
काय मतदान करायचं नाही?
हां,
त्यांचं पण म्हणणं आहे मतदान करायचं नाही. कोण आहे तुम्ही तुमच्या त्या मंडळीत तुमचं असं ठरलंय मतदानच करायचं नाही.
मंडळी. हां, मग आता काय कोणी ये डोकायलाच येत नाही पाच पाच वर्ष.
का बरं वैतागले तुम्ही? कशामुळे वैतागले?
त्यांची म्हशी
काय काय सांगताल तुम्ही इलेक्शनचं?
इलेक्शनचं काय सांगायचं आता? इलेक्शन आता इथून मागं दहा वर्ष आले, यो आला ते आला, मतं नेत्यात परत शेतकऱ्याचा बाजार नाही काय नाही. शेतकऱ्यांनी करायचं काय? इथून मागं तीस रुपये बाजार होता कांद्याला, आता दहा रुपयावरती आणला आहे. मग आता नेमकं नियोजन काय करायचं शेतकऱ्यांनी? हां, शेतकऱ्यांनी कुठं जायचं, कोणाला मागायचं? खतं जर गेलं बघायला गेलं तर एक गोण दोन हजार रुपयाला आहे, औषधाची बाटली शंभर ग्रॅम घेतली तर पाचशे रुपयाला आहे.
दमदार.
मग शेतकऱ्यांनी करायचं काय? काय नियोजन करायचं? हेच काय डोकं चालत नाही शेतकऱ्यांचं.